देवाची मिळकत. देव आपल्या धनजोडीची अपेक्षा ठेवत नाही, कारण धनाचा मालक कुबेर त्याचा दास. मानजोडीची अपेक्षा ठेवत नाही, कारण विश्वजनिता हे मानाचं पद त्याच्याकडे. वा, मग देव तुमची धनजोडी पाहत नाही, मानजोडी पाहत नाही, भावजोडी पाहतो. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. शबरीकडे धन होतं का मान होता? धनही नव्हतं मानही नव्हतं. पण शबरी प्रभुरामाकडे गेली का प्रभुराम शबरीकडे आले? रामायणाचार्याने तुम्हाला काय सांगितलं? भले चार लाख का घ्यायना, पण काय सांगितलं सांगा तुम्ही. हा, तर रामायणाचार्याने हेच सांगितलं की ऐका महिमा आवडीची, गोरे खाय भिल्लटीची. पांडवांकडे काय होतं? पहा ते पांडव अखंड वनवास, पण द्वारकेचा राणा पांडवा काय पाहून आले? काही पाहिलं नाही, भाव पाहिला. मायबाप, धनाने माणसं मिळतील, मानाने माणसं मिळतील, पण देव मिळवण्यासाठी भाव मिळवा. विठ्ठल. जीवाची जोडी पाहिली, देवाची जोडी. आता क्रमांक तीन, साधूची जोडी. साधूची काय जोडी? चिंतन करणं ही साधूची जोडी, सत्समागम करणं ही साधूची जोडी, आणि वारी करणं ही साधूची जोडी. विठ्ठल. चिंतनाची जोडी हाची लाभ घडोघडी,
हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी, चिंतनाची जोडी, हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी. आ चिंतनाची जोडी, हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी. हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी.
वारकरी शिक्षण संस्थेमध्ये विठ्ठल महाराज घुले नावाचे एक साधू होऊन गेले. त्यांना सगळ्याला विचारा, त्यांना लोकांनी फक्त एक तर पाठ सांगताना पाहिलं, नाहीतर ज्ञानेश्वरी वाचताना पाहिलंय, नाहीतर जप करताना पाहिलंय. मी बुवांच्या सेवेला होतो. संध्याकाळी विठ्ठल महाराज घुले झोपले तरी त्यांचे बोट हे असे चालायचे बरं. वा, झोपीत चिंतन, चिंतनाची जोडी, हाची लाभ घडोघडी. आपले झोपीत बोट असे नाही, हे असे चलत येत. वा, धन्य माता पिता तयाची या, मानलं पाहिजे. वा, चिंतन करणं. पंढरपूरच्या वारीला गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे गेले. एक म्हातारी एका मुलाला घेऊन आली. बाबा वारीला आले. वा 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 वा, बाबा कौतुक करायला एक नंबर, चांगलं झालं. एकटी नाही आले, मग मुलाला घेऊन आले. वा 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 वा, चांगलं झालं. बाबा पूजा करते तर बाई बोलत, बाबा मुलाला आणायचं कारण पोराचा बाप वारला बरं का. वा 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 वा, चांगलं झालं. हा काय बोलले बाबा? हा हा, चांगलं नाही झालं. लोकांशी बोलायचं पण इथून वर आज चिंतन चालू. वा, चिंतनाची जोडी, हाची लाभ घडोघडी, पहिली जोडी. दुसरी, संताच्या सहवासात राहणं, ही एक जोडी. बहुबरी ऐशी भाविकाची जोडी,
भाविकाची जोडी,
बहुबरी ऐशी भाविकाची जोडी.
बहुबरी ऐसी भाविकाची जोडी.
काळ नाही घडी जाता वाया, काळ नाही घडी जाता वाया.
काळ नाही घडी जात वाया, काळ नाही घडी जात वाया. बहुबरी ऐसी भाविकाची जोडी, बहुबरी ऐसी भाविकाची जोडी, बहुबरी ऐसी भाविकाची जोडी, बहुबरी ऐसी भाविकाची जोडी. काळ नाही घडी जात वाया, काळ नाही घडी जात वाया, काळ नाही घडी जात वाया, काळ नाही घडी जात वाया.
संतांचा समागम ही भाविकाची जोडी. बहुबरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडी जात वाया. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी दोनदा प्रतिनिधित्व केलं, तीनदा प्रतिनिधित्व केलं, असे आदरणीय शिवाजी दादा आढळराव आले, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि गेली या राज्याचे गृहमंत्री राहिले, अनेक मंत्रिपदं ज्यांनी भूषवली आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं दशकानुदशक ज्यांनी प्र लोकप्रतिनिधित्व केलं असे नामदार आदरणीय दिलीपराव वळसे पाटील आलेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय वल्लभ शेठ बेनके हे प्रत्येकाशी नाळ जोडलेले होते, त्यामुळं आज सगळी मंडळी या तालुक्यातील पंचायत समितीचे सदस्य, झेडपीचे सदस्य, जिल्ह्याचे सगळे लोकप्रतिनिधी आज इथं अगत्याने उपस्थित आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चिंतन करणं ही साधूची जोडी, सत्समागमात राहणं ही साधूची जोडी. कितीही लोणकड तुपात तळलेली जिलेबी असल, जर पाकात भिजवली नाही तर ती जिलेबी कोणी खाऊ शकत नाही. तसा आपला संसार किती चांगला असेल, पण आपल्या जीवनामध्ये जर ज्ञानोबराय तुकोबरायासारखे संतांचे विचार आले नाही, आपल्या जीवनाला झिरो किंमत आहे महाराज, झिरो किंमत आहे. म्हणून सत्समागम ही जोडी मिळकत आहे. दुसरी जोडी आणि तिसरी जोडी वारी करणं ही एक जोडी आहे. पंढरीचा वारकरी होणं ही एक जोडी आहे. खरं तर वारी आल्यावर सगळी कामं मागं सारावी आणि वारीला जावं. विषय गुंडोनी पसारा धाव घाला पंढरपुरा. तुकाराम महाराज म्हणतात तो करंट आहे की ज्याला वारीची मिळकत मिळवता येत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात जोडोनिया जोडी जेने हुंडारिली दुरी, भिकेची आवडी तया नावडे पंढरी, करंटे कपाळ ज्याचे नाम नये वाचे, सदैव सभाग्य तोची हरिरंगिनाचे. आणि म्हणून पंढरीचा वारकरी होणं ही एक मोठी मिळकत आहे आणि ही मिळकत मिळविण्यासाठी मी सुखाने जन्म घेईल. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
सुखे घेऊ जन्मांतरे, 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 सुखे
वारी घेण्यासाठी देवा मला सुखाने जन्म दे, मी सुखाने जन्म घेईल. सुखे घेऊ जन्मांतरे एक बरे इहलोकी. इहलोकामध्ये एकच बरी गोष्ट आहे आणि या बऱ्या गोष्टीसाठी मी सुखाने जन्म घेईल. नुसता जन्म घेईल नाही, जन्मांतर घेईल. वेश बदलला तर त्याला वेषांतर म्हणतात, मार्ग बदलला तर त्याला मार्गांतर म्हणतात, धर्म बदलला तर त्याला धर्मांतर म्हणतात. तसा मनुष्य देह सोडून दुसरा जन्म भेटला तर त्याला जन्मांतर म्हणतात. देवा कोणताही जन्म दे, फक्त वारी करण्यासाठी दे. वा, आज लोक माऊलीच्या सोहळ्यात ज्ञानोबरायाच्या तर पाया पडतात, पण पालखीच्या बैलाच्याही पाया पडतात. महाराज, पाऊल ज्ञानोबरायाचा घोडा रिंगण करतो, घोड्याच्या दर्शन घेतात आणि घोडा रिंगण करून गेला तर घोड्याच्या पायाची माती कपाळाला लावतात, कारण हा एक वारकरीच आहे. वा, सुखे घेऊ जन्मांतरे एक बरे इहलोकी. मृत्यूलोकातली बरी गोष्ट एकच आहे, कोणती? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
पंढरीचा वारकरी, हो, पंढरीचा वारकरी, हो, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, वारकरी, पंढरीचे वारकरी, हो, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी. होता थोडी करिले, होता
पंढरपूरच्या वारीला भगवान शिवशंकर निघाले, नंदीवर बसले, पार्वती माईला घेतलं, गणक गणपती बाप्पाला घेतलं, निघाले निघाले आले पंढरपुरात. दोन्हीच हाट भरले घनदाट, अपार मिळाले वारकरी रे. एवढी गर्दी पाहिल्यावर पार्वती म्हटली मला येणं होणार नाही, मी इथंच राहणार. आणि मग पार्वती माता राहिली पद्मतळ्यावर. पंढरपूरला जात असताना रेल्वे स्टेशनच्या जवळ पद्मतळ आहे, पद्मतळ्यावर एकटीच पार्वती महाराज. पार्वती थांबल्यावर भगवान शंकराला प्रश्न पडला, बायकोपाशी थांबावं तर वारी सुटती, वारीला गेलो तर बायको सुटती, काय सोडावं? तुम्ही काय सोडलं असतं प्रामाणिकपणे सांगा. तुम्हाला पप्याच्या आईची शपथ आहे, प्रामाणिकपणे सांगा, आपण वारी सोडली असती. भगवान शंकर म्हणले बायको ही मिळकत नाही, वारीही मिळकत आहे. पंढरीचे वारकरी होता थोरी जोडी. थोरी म्हणजे मोठी, जोडी म्हणजे मिळकत, मोठी मिळकत. त्याने पार्वतीला सांगितलं तू इथंच थांब, मी चाललो वारीला. आणि मग गणपती बाप्पाला घेतलं, पुढे निघाले. चंद्रभागे स्नान केलं, घाटातून वर निघाले, भलतीच गर्दी. लोक म्हणले अरे माणसाला चालायला जागा नाही आणि तू बैल घेऊन आला, बांध तिथं कोपऱ्यात कुठंतरी बैल. आता बैल बांध म्हटल्यावर भगवान शंकराला प्रश्न पडला, पेरणीचे दिवस, पेरणीच्या काळात बैल देऊ नये, दुसरं काही दिलं तरी चालेल पण बैल देऊ नये अशी एक जुनरी म्हणे. कीर्तन झाल्यावर सांगतो, आता सांगत नाही. बैल देऊ नये, मग कुठं ठेवावा? मग मारुती पुढं बैल, नंदी बैल बांधला. आजही तुम्ही पुंडलिकापासून घाटातून वर निघाले दर्शनाला, नामदेव पायरीकडे जात असताना मारुती पुढं नंदी बघा, मारुती पुढं कुठंच नंदी सापडत नाही, पण पंढरपुरात आहे. मग गणपतीला खांद्यावर घेतलं, निघाले. आता गणरायाची सोंड, ते सोंड काय गप्प बसत नाही, त्याने तुळशीवालीची तुळस ढकलून द्यायची, हांड्यावालीचा हांडा ढकलायचा, कोणाचा फेटा ढकलायचा, शेंडी वाढायची. लोक म्हणले अरे काय घेऊन आला हा बाबा, शरीर माणसाचं तोंड हत्तीचं, ठेव तिथं देवळीत. मग गणपती बाप्पा देवळीत ठेवले. कुठं? आपण नामदेव पायरीपासून वर चढलो का डाव्या हाताला देवळीत गणपती, तिथेच गणपती बाबा वा. आणि मग पुढे गेले भगवान पांडुरंग म्हटले याने माझ्यासाठी बायको सोडली, नंदी सोडला, मुलगा सोडला, माझ्यासाठी आले. स्वतः देव खाली आले आणि खाली आल्यावर स्वतः महादेवाला उचललं आणि डोक्यावर घेतलं. म्हणून पांडुरंगाची मूर्ती इथून खाली विष्णू अवतार आहे आणि इथून वर शिव अवतार आहे. कोणत्याही पांडुरंगाच्या मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंग आहे बघा, त्याचं कारण आहे. म्हणून आपल्यात एकादशी धरतात आणि सोमवारही धरतात बघा, त्याचं हेच कारण आहे. वा, याला म्हणायचं वारी करणं ही थोर मिळकत. आणि म्हणून भगवान महादेवाने वारीच केली. पंढरीचे वारकरी होता थोरी जोडी हे हेतू आले अनुभवा, हा माझा अनुभव आहे. पहावे जीवावरुणी. प्रत्येक जण अनुभव घ्या मग बोला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक जपानची माऊली पंचवीस वर्षापूर्वी माऊलीच्या सोहळ्यात आली. आली ती माऊलीचीच झाली. ती माऊली परत जपानला गेली नाही महाराज. आळंदीत राहते. आळंदीत तिने एक जागा घेतली, तिथं राहते आणि वारीच चालते.